Ladki Bahin योजनेवरून करण्यात आलेल्या गंभीर आरोपाची आहे. आदिवासींच्या बजेटचे पैसे लाडकी बहीण योजनेत वापरल्याचा गंभीर आरोप सरकारवर करण्यात आलाय. वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी हा आरोप केलेला आहे. आदिवासींच्या बजेटमधील 7,000 कोटी हे सरकारने लाडकी बहीण योजनेत वापरल्याचा प्रकाश आंबेडकरांनी गंभीर आरोप केलाय. सरकारने आदिवासींच्या बजेटचं विवरण द्यावं अशी मागणी सुद्धा आंबेडकरांनी केली आहे.
7% जर आपण असताना धरलं तर हे बजेट 70,000 कोटीवरती त्या ठिकाणी येत आहे. हे आदिवासींवरती खर्च करण्याचं घटनेची बांधणी आहे आणि घटने बंधन आहे. तो निधी प्रत्येक वेळेस बजेटमध्ये ठेवला जातो. तेव्हा हा 70,000 कोटीचा आदिवासी समाजावरती आरक्षित केलेला बजेट कशा कशावरती खर्च केला याचं विवरण शासनाने द्यावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.